सदलगा शहरात प्रदूषण विरहित ई स्कूटरचा भव्य शोरूमचे शानदार उद्घाटन. सदलगा शहरातील श्री प्रसाद दीक्षित व श्री राजू जोग या होतकरू व तरुण युवा उद्योजकांनी प्रदूषणमुक्त व अल्प खर्चात परवडण्यासारखी ई स्कूटर सेवा सदलगा शहरामध्ये मोठ्या दिमाखात सुरू केली आहे. डी जे जे बी एम इत्यादी कंपनीच्या ई व्ही स्कूटर शोरूमचे सदलगा शहरातील दत्त चौक इथे मोठ्या उत्साहाने बी जी बगुस कंपनीचे मालक बी एम चौगुले, सदलगा येथील शोरूमचे निनादराव बौरे, संजय कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. D G J B M company scooter शोरूमच्या उद्घाटनामुळे सदलगा नगरपालिका परिक्षेत्रातील किमान दहा ते पंधरा खेड्यातील जनतेला अल्प खर्चात चार्जिंग बॅटरीवर चालणारी ई व्ही स्कूटर मिळण्याची सोय होत असल्याचे उद्घाटन प्रसंगी शोरूमचे प्रोप्रायटर प्रसाद दीक्षित व राजू जोग यांनी उपस्थित मान्यवरांना सांगितले. पर्यावरण रक्षण ही काळाची गरज ओळखून आणि वाढत्या पेट्रोल पंपाच्या किमती यावर पर्यायी व्यवस्था म्हणून ई स्कूटर आता सर्वत्र लोकप्रिय होत आहे. या कंपनीने अनेक चांगल्या व किफायती सुविधा ग्राहकांना देण्यात आल्यामुळे जनतेने ई व्ही स्कूटरकडे जास्त पसंती देत असल्याचं दिसून येत आहे. या शोरूम उद्घाटन प्रसंगी डॉक्टर रवी चिंचणीकर भोजे, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, राजू डांगे, अतिक्रांत पाटील, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, माजी नगरसेवक राजू अमृत संबन्नावर, सदलगा शहरातील ज्येष्ठ उद्योगपती सुधीरजी कोरे, संजीव कोरे, रमेश माने, संतोष नवले, नगरसेवक हेमंत शिंगे, विकास हेगरे, शिरीष अडके, बजरंग तपकिरे, विशाल पवार, ज्योती दीक्षित, माया जोग, अर्पिता तपकिरे, संगीता कुलकर्णी, अपूर्वा कुलकर्णी, स्मिता बवरी इत्यादी मान्यवरांसह अनेक ग्राहक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.